हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत घासाची भाजी. तर बघू शकताय किती छान अशी भाजी झालेली आहे. तर ही रानभाजी आहे, तर मेथीच्या भाजीसारखी असते, खूप छान लागते ही भाजी. आणि ही भाजी फक्त गावाकडेच मिळते. तर आता बनवायला घेऊया. भाजी मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली, तेल टाकले आणि तेलामध्ये थोडंसं जिरे घेतलेत, त्यानंतर लसण टाकलं आहे थोडंसं, थोडीशी हिरवी मिरची आणि तिखट बनवायची ही भाजी. तर तुम्ही याच्यात थोडंसं लाल तिखट टाकलं तरी चालेल किंवा हिरवी मिरची आणि लसणचा ठेचा करून टाका, म्हणजे चांगली झणझणीत होईल. मी मिरच्या कट करून टाकल्यात कारण भाजी थोडीशीच होती. आणि पाणी टाकून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मीठ टाकले आणि शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याचं थोडंसं जाडसर असं कूट करून घेतले, ते पण टाकून घेतले. तर पाणी टाकल्यामुळं थोडंसं पाणी सुटतं आणि मीठ पण टाकले. तर एक 5 मिनटं त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे, मेथीपेक्षा थोडा वेळ. तर ही भाजी खायला पण मेथीसारखीच लागते, एकदम पौष्टिक भाजी आहे. तर नक्कीच करून बघा. आणि तुम्ही याआधी ही भाजी खाल्ली का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.